आली आषाढी हो, आली आषाढी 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 पुनवरात, बौद्ध जन सारे जमले विहारात, बौद्ध जन सारे जमले विहारात. शुभ्र वसने लेऊन आली उपासिकानी उपासक खास, नकळत दोन्ही कर जोडून जय भीम म्हणती एकमेका. आनंद हो आनंद आनंद मावेना गगनात, बौद्ध जन सारे जमले विहारात, बौद्ध जन सारे जमले विहारात. सजली सारी विहारे आज सकळा देण्या धम्म प्रकाश, उदबत्ती सुमनांचा सुवास देई आनंद जना मनास. घ्या वंदना घ्या वंदना एकाच ताला सुरात, घ्या वंदना एकाच ताला सुरात. बौद्ध जन सारे जमले विहारात, बौद्ध जन सारे जमले विहारात. मंगलदायी घटनांनी भरला आहे आषाढ मास, मंगलदायी घटनांनी भरला आहे आषाढ मास. महामायेच्या की उदरात गर्भ बोधिसत्वाचा कास. आहे लिहिले आहे लिहिले बुद्ध धम्म ग्रंथात, आहे लिहिले बुद्ध धम्म ग्रंथात. बौद्ध जन सारे जमले विहारात, बौद्ध जन सारे जमले विहारात. नदी रोहिणी पाण्यासाठी शाक्य कोली राजी युद्धास, विरोध केला म्हणून विरोध केला म्हणून युद्धास, दोषी ठरविले सिद्धार्थास, केला ग्रहत्याग ओ केला ग्रहत्याग ग्रहत्याग सत्याच्या शोधनात, बौद्धजन सारे जमले विहारात, बौद्धजन सारे जमले विहारात. जरी भंतेचा हा वर्षावास पर्वणीच जणू उपासकास, जरी भंतेचा हा वर्षावास पर्वणीच जणू उपासकास, धम्मज्ञान मिळते सर्वास, उद्धरूया आपुल्या जीवनास. धनंजया धनंजया हेच सांगे कवनात, अहो धनंजया हेच सांगे कवनात, बौद्धजन सारे जमले विहारात. आली आषाढी आषाढी पुनवरात, बौद्धजन सारे जमले विहारात, बौद्धजन सारे जमले विहारात, बौद्धजन सारे जमले विहारात. आमच्या इकडे अलीबाजूला मोरे म्हणून बौद्धाचार्य होते, त्यांनी त्यांचे हे गीत आहे, त्याचे संगीतकार आहे आमचे सर्वांचे लाडके जानराव गुरुजी, त्यांनी संगीत दिलेलं आहे आणि मी ते म्हणून तुम्हाला दाखवित आहे. पंचशील ध्वजा ध्वजावरती अवलंबून आहे.